मांडवा ते येहळेगाव पायी दिंडी सोहळा. श्री संत तुकामाई येहळेगाव यांच्या जन्मोत्सवानिमित्त पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन मांडवा ते तुकामाई संस्थान येहळेगाव अठ्ठावीस ते तीस मार्चपर्यंत समस्त मांडवावाशाकडून करण्यात आले होते. या पायी दिंडीचे प्रस्थान अठ्ठावीस मार्चला सकाळी ठीक आठ वाजता कृष्णा आबाळे महाराज यांच्या तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत श्री समर्थ नागोजी महाराज संस्थान येथे आरती केल्यानंतर झाले. या पायी दिंडीला सकाळी साडेआठ वाजता सांडवा येथे अल्पोपहार व चहापाणी विनायक पांडे यांच्याकडून झाला. त्यानंतर अकरा वाजता भोजनाची व्यवस्था सावरगाव बंगला येथील देवराव काष्टे यांच्याकडून करण्यात आली होती. दुपारी विसाव्याकरिता एक वाजता आमदरी येथील दिगंबर देशमुख यांच्याकडून थंड पेय, तर चार वाजता शेंबाळपिंपरी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तारखेप्रमाणे जयंतीनिमित्त राजेंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यांना मानवंदना व पोवाडा सुद्धा गायण्यात आला व ग्रामपंचायत सरपंच रवींद्र महल्ले यांच्यातर्फे पालखीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शेंबाळपिंपरीत चहापाणी, नाश्ता, कामाई मेडिकल, अल्पोपहार व चहापाण्याची व्यवस्था नंदू डाखोरे यांच्याकडून करण्यात आली. सुधाकर तुकाराम पुलाते यांच्या राहत्या घरी श्रींच्या पालखींचे पूजन केले व त्यांच्या शेतात पालखीचा मुक्काम राहिला. मुक्काम पाच वाजता ते सहा वाजेपर्यंत माऊलीचा हरिपाठ, त्यानंतर हरिभक्त परायण अशोक महाराज साखरे खडकदरीकर यांचे जाहीर कीर्तन झाले. त्यानंतर अन्नदाते सुधाकर तुकाराम पुलाते यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. श्री समर्थ नागोजी महाराज भजनी मंडळ व शेंबाळ पिंपरी येथील भजनी मंडळ हजर राहतील. त्यानंतर हरिजागर होईल. त्यानंतर सकाळी काकड आरती व पालखी मार्गस्थ होईल. तसेच आज तीस मार्चला सकाळी काकड आरती, तुकामाई जन्मोत्सव साजरा होईल व त्यानंतर महाप्रसाद होईल आणि दुपारी पालखी मांडवा गावाकडे मार्गस्थ होईल.